आज आपण कुरकुरीत क्रिस्पी अशी आलू आणि रव्याची पुरी बनवलेली आहे. अगदी खुसखुशीत होते, समोसा कचोरीपेक्षाही खुसखुशीत होते. हे पहा, मस्त अशी क्रिस्पी झालेली पुरी आहे. एकदा केली तर तुम्हाला नेहमी नेहमी करावीशी वाटेल अशी खमंग पुरी बनते. एक वाटी मी रवा घेतला आहे. तुम्हाला जेवढ्या पुऱ्या करायच्या त्यानुसार तुम्ही रवा कमी जास्त करू शकता. यात गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता हे रवा फुलेपर्यंत एक 5 मिनटं झाकून ठेवूया. हे पहा, 5 मिनटानंतर रवा पूर्ण पाणी शोषून घेतो. ह्याच्यात साधारण पाव वाटी मी पाणी टाकलं होतं. तुम्हाला पाणी टाकताना अंदाजा येईल, पूर्ण रवा भिजेपर्यंत पाणी टाकून घ्या. मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेत. बटाटे उकडून घ्या. बटाटे उकडून किसून घेतलेत. जसं लाटताना पुरी फुटणार नाही म्हणून बटाटे किसूनच घ्यायचे. लाल तिखट 1.5 चमचा, थोडीशी हळद, 1 चमचाभर मी तीळ टाकलेत आणि भरपूर कोथिंबीर टाकून घ्या. कोथिंबीर नसेल तर कसुरी मेथी वापरा आणि चवीनुसार मीठ. परत मी 1 चमचाभर काळे तीळ टाकलेत आणि अर्धी वाटी बेसन, चमचाभर गरम तेल टाकून घ्या. बेसन याच्यासाठी की जे पाणी सुटतं रव्याला आणि बटाट्याला ते छान शोषून घेतं आणि छान बाइंडिंग तयार होते. मी चमच्याने फिरून घेतलं थोडंसं आणि नंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे रवा आणि बटाटे. आता याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. मी 1 वाटी रवा घेतला होता, बरोबर 1 वाटी गव्हाचं पीठ लागलं आहे. थोडंसं जास्त कमी जास्त होऊ शकतं, कारण बऱ्याचदा बटाट्याला पाणी सुटलेलं असतं त्याच्यामुळं. आणि या प्रकारे दाबून दाबून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान रवा आणि बटाटे मुरतात पिठामध्ये. आता ह्याला आपण रवा आधीच मुरून ठेवला होता, पिठाला फार वेळ मुरवायची गरज नाही आहे. हलक्या मीडियम साईजच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या, अगदी पातळ किंवा जाड नाही. मी हलकी मीडियम साईजमध्ये पुरी लाटून घेतली आहे. गरम तेलामध्ये छान दोन्ही साईडनी क्रिस्पी अशी तळून घ्यायची आहे. कुरकुरीत मस्त मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.